ओम मृत्युंजयाय रुद्राय
नीलकंठाय शंभवे
अमृते
सर्वाय महादेवाय नमः.
अच्युत केशव
विश्वहरि हंसोलाय केशवं केशवाय
मंत्रमूलं गुरुर्वाक्य पूजा सत्यं मंत्र सत्यं गुरुवाक्य सत्यं अन्यथा शरणं नास्ति
त्वमेव शरणं मम.
तस्मात् वक्रतुंड महाकाय निर्विघ्नं
सर्वकार्येषु सर्वदा.
सर्व मंगल मांगल्ये
शिवे सर्वार्थसाधिके
त्र्यंबके गौरी
नारायणी नमोस्तुते.
मनोजवं मारुततुल्यवेगं
जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं
वातात्मजं वानरयूथमुख्यं
श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.
महायोगपीठे तटे भीमरथ्या
वरं पुण्डरीकाय दातुं मुनीन्द्रे
समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दम्.
भरतं हरिं भजे पाण्डुरङ्गम्.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू
गुरुदेवो महेश्वरः
गुरु साक्षात् परब्रह्म.
तस्मै श्री गुरवे नमः.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू
गुरुदेव महेश्वरः
गुरु साक्षात जनार्दन स्वामी.
तस्मै श्री ओम नमः. तस्मै श्री ओम शांतिगिरिय नमो नमः.
आता कलियुग सुरू आहे की आणि कलियुगाचे
तो माईक बंद करा तिथे.
कलियुगाचे 5032 वर्षे बघा संपून गेले बघा. किती? 5032 वर्षे संपून गेले. अशा कलियुगामध्ये आजकाल स्पर्धा स्पर्धा जिकडे तिकडे स्पर्धा चालू आहे बघा. स्पर्धा जसं कोण बनेगा, ही स्पर्धा जिकडे तिकडे बघा, प्रत्येक ठिकाणी कोणी स्पर्धा, कोण बनेगा. मात्र या ठिकाणी आपल्याला स्पर्धा करायची बघा. कोणती स्पर्धा करायची? नामस्मरणाची. नामस्मरणाची. आणि ती कोणती स्पर्धा करायची? नामस्मरणामध्ये महिलांचा आवाज मोठा का माणसाचा आवाज मोठा की बघा. कोणती स्पर्धा बघायची आपल्याला? की नामस्मरणामध्ये कोणाचा आवाज मोठा बरं का, या समजा आपल्याला स्पर्धा करायची. म्हणून पहिल्यांदा कोणी म्हणायचं? माणसांनी बरं. नंतर महिलांनी. वरात करा. हा, हो जना महिला हो सगळं मागच्या मागच्या. हो. अनेकांना बघा उत्साह बरं का, चांगली गोष्ट आहे की. मात्र थोडा शंका बाबा येते नका. शंका कोणती की सर्वच जप करतात असं बाबांना खात्री वाटत नाही बरं का. कारण असं म्हटलं जातं, कोणाच्या मुखात देवाचं नाव येत नाही? जे महापापी अर्क कसे असतात, जे महापापी असतात, महापापी त्यांच्या मुखात देवाचं नाव येत नाही. त्याप्रमाणे कोणत्या बायांच्या मुखात देवाचं नाव येत नाही? ज्या बाया डाकिनी चेटकिनी आवाज असा राहते ना, कोणत्या बाया? अशा बायांच्या मुखामध्ये. म्हणून आता पुन्हा पुन्हा स्पर्धा म्हणा. ओम चला. मागच्या. आता सर्व पुण्य पुण्यवंत काय पुण्यवंत व्हावे नवे नवे. तुमचं सर्व पाप, सर्व पाप सुद्धा गेलं बरं का. कोणत्या प्रमाणावरून तुकाराम महाराजांच्या तो कामाने पापे जाती संतांच्या जपे. पण सर्व पुण्यवान बघा माता भगिनी आणि सर्व भक्त बाई भक्त झाले जर टाळीवर सर्वांच्या पुण्य सर्व.
हो. आज या देवतेचं नाव काय? वीरभद्र. हा, बरोबर. आणि ते बिरोबा काय लिहिले ते?
ते बिरोबा महाराज ते असं दोन नावात असं.
बरोबर.
ईश्वर आणि बसोबा असं.
हा, तसं हा, बरोबर. वीरभद्र.
वीरभद्र आहे.
प्रथमतः आपल्या सर्वांना श्रद्धास्थान ज्यांनी ही श्री संत निवृत्तीनाथ महाराज समाधी सोहळ्याची वेरूळ ते त्र्यंबकेश्वर दिंडी परंपरा सुरू केली. ज्या बाबाजी पिनाकेश्वर येथे काय केलं, जीर्णोद्धार त्या पिनाकेश्वर महादेवाचा केला. ज्यांनी समाजासाठी गुरुकुल काय केलं, ही गुरुकुल परंपरा सुरू केली की शिक्षणासाठी. असे ज्यांचे अनेक बघा वैशिष्ट्य आहे की. आणखी काय म्हणलं जातं, मातीचे सोने झाले, मुखे बोलू लागले, पांगळे चालू लागले, आंधळ्यांना डोळे आले, वांज बायला मुलं झाले, अनेक व्यसनी व्यसनमुक्त झाले, अनेकांचे कॉम्प्युटर खराब होते, कॉम्प्युटर सुद्धा नीट झाले. असं बघा, किती महिमा वर्णन केला तो कमीच केले. म्हणून प्रथमतः ज्यांचा आपल्या समोर पालखीमध्ये प्रतिमा अधिष्ठान आणि जे आपल्या सर्व हसतमुखाने आशीर्वाद देत आहेत. चांदीच्या रथामध्ये पादुकाच्या रूपाने बघा, जे बाबाजी चांदीच्या रथात बसून कोणाच्या भेटीला जात आहेत, सदाशिवाचा अवतार. एक शिवयोगी संत दुसऱ्या भगवान शंकराचा अवतार असलेला निवृत्ती दर्शनाला जात बघा, योगा योगा लक्षात किंवा वैशिष्ट्य आहेत. नाही आपल्या सर्वांच्या रथामध्ये कोण बसेल आता, आहे की नाही? म्हणून तुम्हाला एवढं जोमार का ना नाना भाऊ कुठे, नाना भाऊ, नाना भाऊ कुठे फरार झाले आहे का? आहे आहे का? हां, नाना भाऊ मध्ये जास्त बरे बरं बघा, नाना भाऊला लई चढत बरं, चढते म्हणजे बरं का बाबांच्या कामाच्या एका दरेक घेतली चढत असे आमचे नाना भाऊ. अशा सर्वांच्या रथामध्ये कोण बसलेले आहेत बघा, बाबाजीचं बघा अधिष्ठान स्थान जे आपण सर्व दिलेलं आहे. म्हणून प्रथमतः अशा बाबांच्या चरणी साष्टांग दंडवत करूया. वीरभद्राचे हनुमान जे असेल, जेवढे देवदेवता आपल्या नगरीमध्ये त्याचे देवतेने वंदन करूया. ह्या ममदापूरच्या पवित्र भूमीला वंदन करूया आणि आपल्या स्वदेशी गोमातेला वंदन करूया. या दिंडी सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित असलेले महाराज असतील, तुमचे ऐरमुक्तेश्वर महाराज, माधवनाथ महाराज, सर्व गुरुचे वर्ग विद्यार्थी, हे वेदगुरुचे विद्यार्थी, आपण ममदापूरचे अनेक भूमिपुत्राचे भक्त परिवार, भजनी मंडळ, दिंडीतल्या माता भगिनी, इथे परिसरात आलेल्या सर्व माता भगिनी, जेवढे जेवढे या दिंडीमध्ये या ठिकाणी आता सहभागी झालेले आहेत, अशा सर्व भाग्यवान पुण्यवंतांचं तर जोरदार वंदन करायचं आहे.
आणि या दिंडीच्या निमित्ताने मग आपण दोन मुद्दे छोटेसे बघा घेणार काय जे जीवनाला अत्यंत आवश्यक बघा. आणि ते कोणी सांगितलं का? बाबाजींनी सांगितले, जे आमच्या या बुद्धीने ऐकले होतं. मग ते कोणी सांगितलेले? एक जसं गीता कोणी कोणाला सांगितली? गीता कोणी कोणाला सांगितली? हा, श्रीकृष्ण अर्जुनाला. भागवत कोणी कोणाला सांगितलं? भगवत उद्धवाला सांगितलं. तसं आता बाबा तुम्हाला जे सांगणार आहे ते कोणी सांगितले? जनार्दन स्वामी जे सांगितलं बघा ते तुम्हाला बाबा सांगणार लक्षात. चला, पहिला मुद्दा बाबांनी सांगितलं बघा, कोणाच्या घरचं खायचं आणि कोणाच्या घरचं खायचं नाही बरं. त्याला म्हणतात परान्नाचा त्याग. काय सांगितलं बाबाजींनी? परान्नाचा त्याग बघा. कारण दररोज माणसाला खायला लागतं की नाही? मग कोणाचं खायचं आणि कोणाचं खायचं नाही हे माणसाला माहिती पाहिजे की नाही? तरच मनुष्याची बुद्धी नीट राहील. लक्षात घ्या, तो काहीतरी व्यवस्थित मार्गाला चालेल. कारण आहार तैसा ढेकर, अन्न तसे मन बघा, किंवा पाणी तसे वाणी असं म्हटलं जातं. पण पहिला मुद्दा काय आहे? कोणाच्या घरचं खायचं आणि कोणाच्या घरचं खायचं नाही याचं ज्ञान बघा आपल्याला असलं पाहिजे की. ते ज्ञान बघा जे सांगितलं बाबांनी ते तुम्हाला बाबा सांगितलं. मग बाबांनी सांगितलं कोणाच्या घरचं खायचं नाही मग आणि कोणाच्या घरचं खायचं. या जगात जाती किती आहे? किती जाती आहे? तशा अनेक जाती बरं का. मग आता बाबांनी किती जाती सांगितलं? फक्त दोनच जाती बाबा सांगितलं. एक कोणती जात आहे? पहिली नास्तिक आणि दुसरी कोणती आहे? किती जाती आहे?
दोन.
पहिली कोणती? नास्तिक. आणि पहिली दुसरी कोणती? नास्तिक म्हणजे काय? नास्तिक म्हणजे काय?
पूजा.
जे देवाला मानत नाही आहे की त्याला म्हणतात नास्तिक, बरोबर की नाही? नास्तिक कोणाला म्हणतात?
ईश्वरी अस्तित्व मान्य करतात.
माझ्या मत असते. मग कोणाच्या घरचं खायचं? त्यातून यातून तुला समजलं पाहिजे. मग कोणाच्या घरचं खायचं? समजलं ना आता? मग कोणाच्या घरचं खायचं? मग बाबांनी असं म्हणलं का लग्नाचं खाऊ नका, दहाव्याचं खाऊ नका, श्राद्धाचं खाऊ नका, हॉटेलचं खाऊ नका, आमच्या असं म्हणलं का बाबांनी? लोकांनी आता गैरसमज करून टाकला. काय सांगितलं? आमचं केलं लग्नाचं चालत नाही, दहाव्याचं चालत नाही, श्राद्धाचं चालत नाही, हॉटेलचं चालत नाही, असं अनेक लोक लक्षात. हा गैरसमज आपण पहिल्यांदा बघा काढून लक्षात काढून टाकायचा आहे. मग बाबांनी काय सांगितलं? कुठलं खायचं नाही, फक्त कुठलं खायचं नाही, समजलं ना आता? कुठलं खायचं नाही नाना भाऊ? हा, जे नास्तिक असतील त्यांच्या घरचं खाय, विषय संपला ना. ठीक आहे. अशा रीतीने बघा हा मुद्दा पहिला सर्व लक्षात घ्यायचा. सर्व लक्षात आलं ना आता? पहिला मुद्दा लक्षात आला खाण्याचा. दुसरा मुद्दा लक्षात आला.
कोणाच्या वस्तू वापरल्या काय, कोणाच्या वस्तू वापरल्या पाहिजे, कोणाच्या वस्तू नाही वापरल्या पाहिजे. त्यासाठी बाबांनी सुंदर उदाहरण दिलं बरं का. जर तुम्ही वाईट लोकांच्या वस्तू वापरल्या तुम्हाला बुद्धी कशी होईल, आणि चांगल्या लोकांच्या वस्तू वापरल्या तुम्हाला बुद्धी कशी होईल. किती सोपं गणित आहे गणित. मग त्यासाठी बाबांनी उदाहरण सुद्धा दिलं बरं का. कोण उदाहरण दिलं? राजा परीक्षितीचं आहे. कोण उदाहरण दिलं? लक्षात घ्या, राजा परीक्षित उदाहरण सुंदर उदाहरण दिलं. त्या उदाहरण दिलं बाबांनी राजा परीक्षिताचं, म्हणे पांडवांचा वंशज, अर्जुनाचा नातू आणि अभिमन्यूचा सुपुत्र कोण? परीक्षित दिला राजा. मग परीक्षित राजा एकदा काय झालं बरं का, शिकारीला जायचं म्हणून नाही ना, शिकारीला जायचं होतं म्हणून त्या परीक्षित राजाला काय आढळलं? कपाटामध्ये काय दिसलं? सुंदर असा मुकुट दिसला बरं का. सुवर्ण जडी रत्नजडीत असा सुवर्ण सोन्याचा मुकुट होता, सोन्याचा कुठं होता? कपाटात बरं का. एक सोनं रत्नजडीचा सोन्याचा मुकुट दिसला. मोह झाला कोणाला? परीक्षित राजाला, की आपण हा मुकुट घातला
पाहिजे.
माझा तो मुकुट कोणाचा होता?
जरासंध.
बघा पांडवांनी बघा तो त्याला मारलं होतं ना, कोणा जरासंध मारलं होतं, ज्याचा मुकुट आणला लक्षात घ्या. तो आपल्या राज्यामध्ये ठेवला होता तो मुकुट परीक्षित राजाने पाहिलं, त्याला मोह झाला. म्हणजे परीक्षित राजाने कोणाचा मुकुट घातला? जरासंध. कोण होता? तो देव होता का असुर होता? मग एका असुराचा, एक दुष्ट बुद्धी असलेल्या राक्षसाचा, थोडक्यात सुवर्णाचा हिरे जडीत मडवलेला मुकुट कोणी घातला? हा, परीक्षित राजाने लक्षात घ्या, राजाने घातला. आणि तो मुकुट परिधान घालून तो परीक्षित राजा कुठे गेला?
शिकारीसाठी अरण्यात.
कारण पहिले राजांची सवय होती, आवड काय छंद होता, अरण्यात शिकार करायचा. त्या त्या माध्यमातून परीक्षित राजा पुढे गेलेला आहे अरण्यामध्ये. परीक्षित राजा गेला साहेब. अरण्यात गेल्यानंतर काय झालं? त्या अरण्यामध्ये एक संत बघा, एक संत ध्यानस्थ बघा, बघा ध्यानस्थ काय बसले होते? ध्यानस्थ त्या आश्रमामध्ये साधनेला बसलेले होते. या परीक्षित राजाने काय केलं बरं का, बाजूला काय होतं, एक मृत म्हणजे मेलेला सर्प पडलेला होता. काय पडलेला होता? मेलेला सर्प बघा त्या बाजूला पडलेला होता. तो धनुष्य बाणाने बघा असा उचलला. काय केला? काय उचलला?
बाणाच्या टोकावर.
सर्प.
हा, लक्षात, प्रसंग नीट लक्षात घ्यायचा आहे. कोणी उचलला? कोणी विचारला सर्प? कोणी विचारला? तर तुम्ही विचारला. मग कोणी विचारला? परीक्षिती राजाने मेलेला सर्प धनुष्य उचलला आणि उचलल्यानंतर त्या परीक्षित राजाने काय केलं? काय केलं? कोणाच्या गळ्यात टाकला?
एका ध्यानस्थ असणाऱ्या साधूच्या.
लक्षात घ्या, प्रसंग किती महत्वाचा आहे, महत्वाचा आहे. ध्यानस्थ बसलेला महाराजांच्या गळ्यात मृत सर्प, मेलेला सर्प बघा घालण्यात आलेला. कोणी घालण्यात आलेला आहे? परीक्षित राजाकडून. त्या ऋषीमुनींच्या मुलाला समजलं की तो ऋषीमुनीचा मुलगा त्याच्या आला, बघितलं आपल्या वडिलांच्या गळ्यात काय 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 घालण्यात आलेलं आहे. हा, आणि म्हणून बघा शाप काय द्यायला, शाप देण्यात आला. कोणाला काय शाप देण्यात आला? बघा काय शाप दिला. हे हे माझे परीक्षित राजा बघा, माझ्या पित्याच्या गळ्यामध्ये काय, माझ्या पित्याच्या गळ्यामध्ये जो मृत सर्प मेलेला सर्प काय, तो सर्प काय करील? 7 दिवसात तुला काय करील आणि त्या तुझा, लक्षात घ्या हे कशामुळे झालं? कशामुळे झालं? पण हे
दुर्बुद्धीमुळे, मुकुटामुळे.
कोणाची वस्तू वापरली होती?
जरासंधाची.
बरं का, जरासंधाची सोन्याचा मुकुट असलेली पगडी, त्याला मुकुट, ज्याला आपण मुकुट म्हणतात, तो मुकुट बघा घातला गेला आणि त्यामुळे त्याला काय झालं? दुर्बुद्धी काय झाली? दुर्बुद्धी झाली, वाईट बुद्धी, दुष्टबुद्धी झाली. त्या दुष्टबुद्धीमुळे काय झालं? काय झालं? हा, त्याच्याकडून कर्म चुकीचं घडलं. सर्प मेलेला उचलला गेला महाराजांच्या गळ्यात आणि त्यामुळे काय शाप बघा, शाप बघा. म्हणजे यातून सांगत तात्पर्य काय? सांगत तात्पर्य काय? जर तुम्ही दुष्ट वाईट व्यक्तीची, मनुष्याची जर वस्तू वापरली तर तुमची बुद्धी कशी होईल? भ्रष्ट होईल, दुष्ट होईल, वाईट लक्षात. मग बाबाचा मुद्दा असा आहे बघा, जर दुष्ट वाईट व्यक्तीची वस्तू वापरली त्यांनी दुष्ट बुद्धी होते की नाही? मग बाबाजीच्या जर कोण वस्तू जर वापरली तर काय होईल सांगा? जर तुम्ही बाबांच्या वस्तू वापरला काय होईल सांगा तुम्हाला? बाबांची वस्तू वापरली काय तुम्हाला? चांगली बुद्धी झाल्याशिवाय राहणार आणि तुझं जीवन सुद्धा कसं झालं होईल? जीवन सुद्धा कसं होईल सांगा? आनंदी कसं होईल? आनंद सुखी बघाय तुम्ही जरा.
म्हणून माताना आपण अत्यंत भाग्यवान आहोत, लक्षात घ्या. या बाबांच्या दिंडीच्या परंपरेमुळे आता तुम्ही जरी महाप्रसाद बनवला असाल की महाप्रसाद बनवला असेल जर तुमचा असता, पण आता कोणाचा, तर बाबांचा झाला होता की मग आता हा प्रसाद बाबांचा प्रसाद म्हणून तुम्ही आता लोकांना किती लक्षात, मग लोकांची बुद्धी कशी होईल? कारण प्रसाद कोणाचा? बाबांचा तुम्ही बघा. म्हणून महाप्रसादाचं काही नियोजन करेल का नाही? ना ना भाऊ, जर टाळी वाजून मग तर बोलू करा. म्हणून आजचे मुद्दे काय महत्वाचे होते. पहिला मुद्दा काय सांगितला होता? पहिला मुद्दा काय सांगितलं बाबांनी तुम्हाला? बोला ना, बोला ना आता. हा, कोणाच घरचं खायचं नाही? मग कोणा घरचं खायचं नाही? मग कोणा घरचं खायचं? असं. हा पहिला मुद्दा आहे की आज आपण लक्षात घेतला. दुसरा मुद्दा कोणता सांगितला? दुसरा मुद्दा कोणी सांगितला? कोणता सांगितला? हा, कोणाचे वस्तू वापरायचे नाही? वापरले तर काय होईल मग? मग त्याच्या उलट कोणाच्या वस्तू वापरायच्या मग? आहे की कोणाच्या वस्तू वापरायच्या? बाबांसारखं बाबांच्या ना, बाबांच्या वस्तू वापरल्या काय होईल मग तुम्हाला? हा, लक्षात घ्या. असा महिमा बघा बाबाजींनी अनेक वेळा आपल्या प्रवचनातून सांगितलं की मग या दिंडीच्या निमित्ताने बघा आपण एकत्र येऊ. म्हणते का मंथन? काय मंथन बघा, मंथन कशाने मंथन करायचं? जसं नाही का समुद्र मंथन झालं, त्यात अनेक वस्तू निघाल्या की त्यात काय निघालं आणखी? विष, विष सुद्धा निघालं होतं. विष गेलं, कोणी तयार झालं का? ते विष कोणी घेतलं मग? नंतर जे अमृत निघालं, अमृतासाठी भांडणं झाले. काय झाले? मग तो गरुडाने तो कुंभ उचलला. गरुडा मागे सारी पळत सुटले. पळता पळता त्या गरुडच्या त्या कुंभातून थेंब किती ठिकाणी थेंब पडले या भारतामध्ये? चार ठिकाणी बघा. पहिला थेंब त्र्यंबकेश्वर, दुसरा थेंब उज्जैन, तिसरा थेंब प्रयाग आणि चौथा थेंब लक्षात बघा. अशा रीतीने मग त्या ठिकाणी कोणता सोहळा होतो? हा, म्हणून ह्याही वर्षी बघा कोणता कुंभमेळा संपन्न होत आहे आता? प्रयागराजचा. आता किती वर्षांनी आला?
144 वर्ष.
लक्षात बघा किती मोठा योग बघा, नाही नाही, महायोग महाकुंभ. या वर्षी बघा प्रयागराजाचा संपन्न होत आहे. आणि म्हणून या प्रयागच्या कुंभाच्या निमित्ताने आपले बघा अनेक भाविक या महाराष्ट्रात अनेक भाविक कोणी अनुष्ठानासाठी जात आहे, कोणी यज्ञासाठी बघा त्या ठिकाणी सहभागी झालेले आहेत, कोणी दर्शनासाठी का कोणी दर्शनासाठी स्नानासाठी बघा कोणी सहभागी झाले. असे ज्या ज्या माध्यमातून या महाराष्ट्रातून जे जे भक्त भाविक कुंभासाठी जातात, टाळ्या त्याचं अभिनंदन.
आता बघा, घरी तुम्ही जप करत्या, विधी करत्या, आरती करत्या की नसत्या, स्नान करता की तिथे आपण तेच करणार आहे. काय तिथे आपण अनुष्ठान जप होणार आहे, हवन होणार आहे, तिथे काय स्नान होणार लक्षात येईल. मग फरक आहे की नाही सांगा ना, फरक आहे की नाही? घरी करण्यामध्ये आणि तिथं करण्यामध्ये काय फरक आहे? हा, किती किती पट फळ आहे? हा बरं का, इथं एकदाच विधी केली तर तिथं 1000 वेळेस विधी बघा, विधी केला पुण्य मिळणार आहे. इथं स्नान केलं, इथं याच्यापेक्षा 1000 पट बघा पुण्य स्नान केलं तर आपल्याला तिथे प्राप्त होणार बघा. म्हणजे प्रत्येक गोष्टी इथं बघा पाप केलं, तेच पाप तिथे केलं तर किती हजार पट पाप सुद्धा का, हजार पट पाप सुद्धा तुम्हाला भोगावं लागणार आहे. दोन्ही बघा लक्षात घ्या, दोन्ही मुद्दे. आणि म्हणून या या ममता गावाचं नाव ममदापूर आहे, ममदापूर नगरीमध्ये भगवानाचे आनंद वाटला की आपण सर्वजण मोठ्या प्रेमाने भक्तीने वेळ काढला. आणि हे म्हणले ते बाजार बघ, तो बाजार सकाळचा होता बघ की लक्षात, तो बाजार आता दुसरा बाजार करायला आले बाबांचा. जर टाळी वाजलं सर, जसं आपण एक भजन तसं एक भजन घेऊन जसं इकडे अहो, संत निवृत्ती माझा बघा तुमच्यासाठी भजन काय का, तुमच्या लोकांसाठी. तुम्ही ग्रस्ती ग्रस्ती संसारी, जो संसार तुम्ही करता त्याचं भजन बघा निवृत्ती होताना म्हणावं लागलं का बघा त्यांनी रचलं, तुम्हाला कळावं जो संसार तुम्ही करतो कसा आहे बघा, त्यासाठी काय केलं पाहिजे बघा. याविषयी सुंदर असं गीत जे संत निवृत्तीनाथ महाराजांनी गायलं ते आता या ठिकाणी आमचे रामेश्वरजी आपल्याला काही ऐकून त्या टाळ्या रामेश्वर.
मी पाहुणा तू पाहुणा, मी पाहुणा तू पाहुणा,
<laughs>
दोन दिवसाचा बाजार सारा, हो दोन दिवसाचा बाजार सारा. काय करशील या शेती वाडीला, गुरढोर या बैलगाडीला. काय करशील या शेती वाडीला, गुरढोर या बैलगाडीला. संगे नाही येणार, सर्व येथे राहणार. संगे नाही येणार, सर्व येथे राहणार. संगे येणार कोरा कपडा, दोन दिवसाचा बाजार सारा, हो दोन दिवसाचा बाजार सारा.